नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? सगळे मजेत दिसतात, आनंदात दिसतात तुम्ही. मी तुकाराम आडसूळ आज तुमच्याबरोबर गप्पा गोष्टी करायला आलोय. तुम्ही दररोज गाणी गोष्टी ऐकता, आनंदाने शिकत आहात आणि असंच आपण हसत खेळत शिक्षण घेणार आहोत. तुम्हाला गाणी आवडतात, त्याप्रमाणे गोष्टी आवडतात. सांगा पाहू मला, कोणाकोणाला गोष्ट आवडते? व्हेरी नाईस, सर्वांना गोष्ट आवडते, मला पण गोष्ट आवडते. तर मग आज आपण मराठी विषयामधील लोभी कुत्रा ही गोष्ट शिकणार आहोत. एका प्राण्याची गोष्ट आहे, पण त्या अगोदर आपल्याला काही प्राण्यांची माहिती असली पाहिजे. एका प्राण्याबद्दल ही गोष्ट आहे आणि आपल्याला काही प्राणी माहिती असतील, काही प्राणी माहिती नसतील. तर मग चला आपण प्राण्याविषयी थोडी माहिती घेऊया. ठीक आहे, तयार आहात तुम्ही? चला आता मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे. ती चित्र तुम्ही पाहायची आणि त्या प्राण्याचं नाव ओळखायचंय. बघा, तुम्हाला दिसतंय हा जो चित्रातील प्राणी आहे हा तुम्ही पाहिला असेल, याचं नाव तुम्ही सांगायचं आहे. कोणता प्राणी आहे? कोण सांगतं? वरबोट करा. बर, लोहारा बिके शाळा. बर, गोंद पिपारी शाळा. माईक द्या त्यांच्याकडे. कोणता प्राणी आहे? बघा बरं, तुम्ही पाहिलेला आहे हा प्राणी. कोणता प्राणी आहे? बोला बरं. आणि कोणता प्राणी आहे? कोणता प्राणी? माईक चालू करा, माईक बंद आहे. मोठ्याने सांगा. रॅबिट. आणि आपण मराठीत रॅबिट म्हणतो इंग्रजीत.
रॅबिट.
छान. आणि मराठीत काय म्हणतो त्याला?
ससा.
ससा. खूप छान, खूप छान उत्तर दिलं त्यांनी, खूप छान. तर हा ससा, सशाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल रे? ससा कसा असतो? भित्रा असतो. आणि ससा काय खातो? गवत. अगदी बरोबर, ससा गवत खातो. हम्म आता यानंतर मी तुम्हाला दुसरं चित्र दाखवणार आहे आणि त्या दुसऱ्या चित्रातील प्राणी तुम्ही ओळखायचा आहे. कोणता प्राणी आहे हा? सांगा पाहू.
त्या शाळेतील मुलांनी सांगा, दुसऱ्या मुलांनी सांगा, चित्रातला प्राणी कोणता आहे? तुम्ही पाहिलेला असेल किंवा मध्ये तुम्ही चित्रामध्ये पाहिलेला असेल, तुम्ही टीव्ही मध्ये पाहिले. हा, सांगा बरं.
डियर.
डिअर, अगदी बरोबर.
डियर.
आणि मराठीमध्ये काय म्हणतात बरं याला?
डियर.
मराठीमध्ये काय म्हणतात?
हरिण.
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 अतिशय उत्कृष्ट उत्तर, अतिशय उत्कृष्ट उत्तर दिलं. त्यानंतर मी तुम्हाला दुसरं चित्र दाखवणार आहे. त्या चित्रातील प्राणी तुम्ही ओळखायचा आहे. बघा, तुम्ही हा प्राणी पाहिलेला असेल, त्याचं नाव सांगायचंय. दुसऱ्या मुलांनी सांगा आता. बामठाण शाळा, माईक द्या मुलाकडं. हा प्राणी पहा, चित्रातला प्राणी दिसतोय सर्वांना? त्याचं नाव सांगा पाहू. सांगा बरं, त्या प्राण्याचं नाव सांगा. हा, माईक द्या मुलांकडे, सांगा काय म्हणतात त्या प्राण्याला?
हत्ती. हत्ती.
हत्ती. अतिशय सुंदर उत्तर दिलं. आता हे चित्र पहा. हा प्राणी तुम्ही पाहिलेला आहे, टीव्ही मध्ये पाहिलेला असेल, चित्रामध्ये पाहिलेला असेल. आणि बामठाण शाळा कोण सांगता हातवर करा. आणि शिक्षकांनी कृपया त्या मुलाकडे माईक द्या. आणि मुलांनी सांगा बरं, एका मुलानी माईक माईक द्या त्याच्याकडं, एका मुलाकडे द्या, सांगा बरं.
वाघ.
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 वाघ वाघ म्हणायचं हो की नाही? आणि वाघ म्हटल्यावर आपण लगेच घाबरतो. वाघ, हं? वाघ कसा आहे रे? हिंस्र प्राणी आहे, हो की नाही? आता मी तुम्हाला पुढचं चित्र दाखवतो, तुम्ही तो प्राणी ओळखायचा. आता पहा, त्या शाळेतला दुसरा मुलगा सांगेल आता. हा, गोंद पिपारी शाळा, कोण सांगतं? माईक द्या मुलाच्या हातामध्ये. आणि मी जे सिंह, सिंह कुठे राहतो रे?
सिंह. सिंह.
कुठे राहतो?
जंगलात. जंगलात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर उत्तर दिलं.
जंगलात.
जंगलात राहतो. हम्म? आणि सिंह जंगली प्राणी आहे. सिंह पाळतो का आपण? नाही. सिंह प्राण्यांचा राजा आहे, प्राण्यांचा राजा आहे. आता पहा, आता माझ्या हातामध्ये दुसरा प्राणी आहे. पहा, दुसऱ्या प्राण्याचं चित्र मी हातामध्ये घेतलेलं आहे. सांगा बरं, हा जो प्राणी आहे याचं नाव तुम्ही सांगायचंय.
गोंद पिपारी शाळा. एका मुलाने सांगायचं, माईक द्या त्याच्याकडे, सांगा बरं माझ्या हातामध्ये कोणत्या प्राण्याचं चित्र आहे?
गाय गाय गाय.
गाय. गाय काय करते? शाब्बास, छान उत्तर दिलं. गाय काय करते? काय उपयोग होतो रे आपल्याला गायीचा? गायीचा काय उपयोग होतो? गायीपासून आपल्याला दूध दूध मिळते.
दूध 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 देत.
उत्कृष्ट. हो. बघा आता पुढचं चित्र. हे जे चित्र आहे हे कोणत्या प्राण्याचं आहे? त्या शाळेतला दुसरा मुलगा सांगा, कोणत्या प्राण्याचं चित्र आहे? दिसतंय चित्र सगळ्यांना? बघा
बैल
या माईक. बैल. आणि हा बैलाचा काय उपयोग होतो?
बैल.
बैलाचा काय उपयोग होतो माहिती तुम्हाला? आपल्या शेतीसाठी बैलाचा उपयोग होतो.
शेतीसाठी.
हो, शेतकऱ्याच्या जीवनात बैलाचा खूप उपयोग होतो. आता बघा, आता पुढचं चित्र मी तुम्हाला दाखवलंय. कोणता प्राणी दिसतोय सगळ्यांना या चित्रामध्ये? ती वरबोट करा आणि एका दुसऱ्या मुलाने सांगायचं बरं का. आता एका मुलाने नाही सांगायचं, दुसऱ्या मुलाने उत्तर द्यायचंय. बामठाण शाळा, बामठाण शाळेला आपण संधी देऊया. एका मुलाने माईक घेऊन सांगायचं कोणता प्राणी दिसतोय. कोणता प्राणी सांगा बरं?
घोडा
घोडा.
घोडा.
घोडा, अगदी बरोबर. पहा, पूर्वी वाहनं नव्हती, पूर्वीच्या काळी त्यावेळेस घोड्याचा उपयोग वाहतुकीसाठी केला जायचा. घोड्यावर बसून जायचे. आजही आपण पाहतोय घोडा वाहतुकीसाठी, आहे का नाही? घोडा, टांग्याला घोडा असतो, हं? त्याच्यानंतर घोडा गाडी आपण पाहिलेली आहे. घोड्याचा पण आपल्याला उपयोग होत असतो. आता मी पुढचं चित्र तुम्हाला दाखवत आहे. बघा, तुम्ही हा प्राणी पाहिलेला आहे, पाहिलेला आहे. त्याचं नाव कोण उत्तर देईल बरं? हा, गोंद पिपारी शाळा. माईक द्या एका मुलाकडं. बघा, तुमच्या घरामध्ये असेल, काहींच्या घरामध्ये असेल हा प्राणी. काय नाव त्याचं? ओळखा पाहू, काय नाव आहे?
कॅट
कॅट. आणि याला मराठीत, शाबास, याला मराठीमध्ये काय म्हणतात?
कॅट.
काय म्हणतात बरं?
मांजर
मांजर. अगदी बरोबर.
मांजर.
हो. आणि आता हे शेवटचं मी चित्र मी तुम्हाला दाखवतोय. बघा, बामठाण शाळा, एका मुलाने उत्तर द्यायचंय. कोणता प्राणी आहे चित्रामध्ये? कोणता प्राणी दिसतोय तुम्हाला?
कुत्र
हा, बरोबर, कुत्रा. इंग्रजीत डॉग म्हणतात, मराठीत कुत्रा म्हणतात. तर अशा या कुत्र्याची आपण गोष्ट पाहणार आहोत. लोभी, गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा. काय नाव आहे? इयत्ता दुसरी मधील मराठी विषयामध्ये आपण आज लोभी कुत्रा हा घटक पाहणार आहोत. ही गोष्ट आपण पाहणार आहोत कुत्र्याविषयीची. गोष्ट सगळ्यांना आवडते की नाही? सांगितलं तुम्ही या अगोदर मला की गोष्ट आम्हाला खूप आवडते. लोभी कुत्रा ही गोष्ट आपण पाहूया. चला, तयार आहात गोष्ट ऐकायला? आणि त्या गोष्टीवर आपण नंतर ऐकल्यानंतर चर्चा करणार आहे. गोष्ट काळजीपूर्वक ऐकायची सगळ्यांनी. त्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचंय, आपण आपल्यामध्ये काय बदल करणार आहोत ते या गोष्टीतून आपण पाहणार आहोत. सगळ्यांनी लक्ष द्यायचं. गोष्ट आवडते म्हटले तुम्ही, आता आपण सगळेजण ही गोष्ट आता पाहूया. लोभी कुत्रा. पहा, लोभी कुत्रा. पहा, एका गावामध्ये एक कुत्रा राहत होता. गाव दिसतंय, कुत्रा दिसतोय. त्या कुत्र्याला खूप भूक लागली होती आणि भूक लागल्यानंतर आपण काय करतो रे? अन्नाचा शोध घेतो. अन्न पाहिजे असतं आपल्याला. तसं त्याला भूक लागली होती. मग त्याने काय केलं? अन्न शोधण्याचा प्रयत्न केला आणि मग तो रस्त्याने चालू लागला. आपल्याला कुठे अन्न मिळतंय का? त्याला भूक लागली असल्यामुळे तो रस्त्याने अन्नाच्या शोधात निघाला आणि रस्त्याने जात असताना त्याला एक भाकर सापडली. पहा, तुम्ही म्हणता सर ती भाकर आहे का? मग आम्हाला पोळी दिसती, हा कोणी म्हणून चपाती दिसती, तर आपण त्याला भाकर म्हणूया. त्याला ती भाकर सापडली, त्याला खूप आनंद झाला. जसा आपल्याला आनंद होतो. पहा, एखादी गोष्ट जर आपल्याला सापडली ना आपल्या आवडीची, हं आपल्याला कसा आनंद होतो, तसा त्या कुत्र्याला खूप आनंद झाला. त्याने ती भाकर तोंडामध्ये घेतली आणि तो काय झाला, पुढे चालू लागला, पा पळू लागला. काय करतोय तो? भाकर घेऊन पळू लागला. का पळू लागला? त्याला वाटलं आता ही भाकर घेऊन आपण लांब जावं, शांतपणे ती भाकर खावी, म्हणून तो जोरात पळत सुटला. ती भाकर घेऊन पळत सुटला. बघा, पळत पळत पुढं काय झालं, तो एका नदीजवळ आला. नदीवर पूल होता, नदीला पाणी होतं आणि त्याला नदीच्या पलीकडे जायचं होतं, म्हणून तो पुलावरून काय करू लागला, चालू लागला.
नदीवर पूल असतो की नाही, हं? तुम्ही पाहिलेला असेल काही मुलांनी, तर तसं त्या पुलावरून तो चालू लागला. आता पुढं काय झालं पहा. पुलावरून जात असताना त्याने पुलावर पुलावरून त्या नदीच्या पाण्यात डोकावले आणि डोकावल्यानंतर काय झालं, त्याला पाण्यामध्ये दुसरा कुत्रा दिसला. त्याच्याही तोंडात भाकर होती. त्याला खूप आनंद झाला. अरे आता आपल्याला दोन भाकरी खायला मिळणार, आपण काय करूया आता, आपली एक भाकर आणि याच्या तोंडातली एक भाकर, याच्या तोंडातली भाकर आपण घेऊया. आणि मग काय केलं पाहिजे, आता त्या कुत्र्याची भाकर घेण्यासाठी आपण त्याला काय करू, त्याच्यावर आपण भुंकू, मग तो घाबरेल आणि त्याची भाकर तो टाकून देईल, मग आपल्याला दोन भाकरी खायला मिळतील, मजा येईल खूप. त्याला खूप आनंद झाला. काय केलं पहा मग पुढं त्याने ती भाकर हिसकावून घेण्यासाठी तो त्या पाण्यातल्या कुत्र्यावर भुंकला. भुंकल्यानंतर पुढं काय झालं असेल पहा, काय झालं असेल, कुत्र्याच्या तोंडातील जी भाकर होती ती भाकर काय झाली, भुंकल्यावर काय झाली असेल, हा कोण सांगतं? बामठाण शाळेतल्या एका मुलाकडे द्या बरं. तो भुंकला, आता मला इथं तुम्ही सांगायचंय, तो भुंकल्या पाण्यामध्ये काय झालं असेल, काय तो भुंकल्यानंतर काय झालं असेल मला सांगा, आता तुम्ही सांगायचंय.
पाण्यात पडली होती.
शाबास, त्याच्या तोंडातली भाकर पाण्यात पडली.
पाण्यात पडली.
पाण्यात पडल्यामुळे काय झालं, त्याने जी एक भाकर आणलेली होती ती भाकर त्याची, त्याने ती भाकर गमावली. पण आता मला सांगा, पाण्यामध्ये कुत्रा होता का? दुसरा कुत्रा होता का? नाही. जसं आपण आरशात पाहतो, आपण सगळेजण पाहतो आरशामध्ये आपण कसे आहोत, कुठं आपल्याला शाळेला जायचं असेल, बाहेर जायचं असेल, आपण आरशात पाहतो आपण कसे आहेत, आपली प्रतिमा आपल्याला आरशात दिसती. आपण पाण्यात पाहतो त्यावेळी पाण्यातही आपल्याला आपली प्रतिमा दिसती पहा. पण या कुत्र्याला समजलं नाही की पाण्यामध्ये दुसरा तिसरा कुत्रा नसून दुसरा कुत्रा नसून आपली प्रतिमा आहे, हे त्याला समजलं नाही. आणि म्हणून तो त्या कुत्र्याची भाकर हिसकावून घेण्याच्या प्रयत्नात स्वतःची जी भाकर होती ती भाकर तो गमावून बसला.
आणि तो उपाशी राहिला. त्याला खायला मिळाली का भाकर? मग नाही. काय अपेक्षा केली त्यांनी की मला दोन भाकरी मिळतील, मी आता दोन भाकरी आनंदाने खाईल, त्या कुत्र्याची हिसकावून घेत घेईन आणि आनंदाने मी भाकरी खाईन. या प्रयत्नात, या अशा त्याच्या या वागण्यामुळे काय झालं, त्याचं नुकसान झालं. मित्रांनो, आता या गोष्टीवर आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. हं, तुमच्याशी मी चर्चा करणार आहे, ठीक आहे. हा, आता आपण या गोष्टीवर चर्चा करूया. आता मुलांनो, आपण लोभी कुत्रा ही गोष्ट पाहिली. या गोष्टीतून आपल्याला बोध घेता आला पाहिजे. या गोष्टीतून आपल्याला काय आपण शिकलो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपण काय बदल केला पाहिजे, आपल्या आपल्या जीवनात आपण कसं वागलं पाहिजे. काय झालं, कुत्रा कसा होता, गोष्टीचं नाव आता मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्टीचं नाव पहा, काय होतं गोष्टीचं नाव? लोभी कुत्रा. लोभी म्हणजे कसा? हावरट, अति हाव, अति हाव असणे, सगळं मला पाहिजे. आणि तो कसा होता? लोभी होता. आणि त्याच्या लोभीपणामुळे काय झाले, त्याचे नुकसान झाले. म्हणजे आपण कधी हावरटपणा करू नये, कधी लोभीपणा करू नये, कधी अति हाव करू नये. त्यामुळे काय होतं, आपलं नुकसान होतं. आपल्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना आपल्याला जे मिळालंय ना त्याच्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे. पहा, समाधानी असलं पाहिजे की नाही? हं? समाधानी असलं पाहिजे. आता ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकली, ही गोष्ट तुम्ही तुमच्या मित्रांना सांगा, आई वडिलांना सांगा, इतरांना सांगा. आणि ती सांगत असताना काय करायचं रे, अभिनय करून सांगायची गोष्ट. गोष्ट सांगताना अभिनय करायचा, कृती करायची, बरोबर आहे की नाही? कसं सांगणार नाही तुम्ही? हा, तुमच्या मित्रांना गोष्ट सांगणार नाही? हातवर करा. कोण कोण सांगणार आहे? कोण कोण सांगणार आहे? हा, अरे वा, खूप छान, सगळेजण तुम्ही गोष्ट सांगणार आहे. तर ही गोष्ट सांगताना काय करायचं, आता कशी सांगणार तुम्ही? आता मी तुम्हाला चित्राद्वारे सांगितली, आता तुम्ही तुमच्या मित्रांना सांगायची. तुम्ही म्हणता सर आमच्याकडे चित्र नाही, मग आम्ही कशी? तर तुम्ही अभिनय करून सांगायची गोष्ट. गोष्ट ऐकल्यानंतर ती गोष्ट लक्षात राहते, त्या गोष्टीतून आपण काहीतरी बोध घ्यायचा असतो, हो की नाही? तर आता कशी सांगणार तुम्ही? बघा बरं इकडे सगळेजण, पहा, सगळे उभे राहा बरं. आता माझ्या बरोबर आपण सोबत करूया ही गोष्ट, या गोष्टीची कृती आपण करूया. सगळेजण उभे राहा, उभे राहा बरं सगळेजण. राहिले उभे? हा, उभे राहिले. अरे वा, छान. पहा, एका गावामध्ये एक कुत्रा होता. कसं सांगणार तुम्ही? एका गावामध्ये एक कुत्रा होता.
त्या कुत्र्याला खूप भूक लागली. त्या कुत्र्याला काय झालं? खूप भूक लागली. आणि भूक लागल्यानंतर तो अन्नाच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागला. कुठे अन्न मिळतंय का खायला म्हणून तो अन्न शोधू लागला. रस्त्याने चालू लागला. चाला बरं, चाला बरं. कुत्रा कसा चालतो? हं? कुत्रा म्हणल्यावर असं करायचं, एक कुत्रा होता हो की नाही? हं? आणि मग तो रस्त्याने काय करू लागला? अन्नाच्या शोधात चालू लागला. चालू लागला की नाही? चाला बरं. अरे वा, खूप छान चालताय तुम्ही. हं? आणि मग काय झालं, त्याला अचानक एक भाकर सापडली. त्याला खूप आनंद झाला. अरे वा, आता मला भाकर खायला मिळणार, हं? मग माझं पोट भरेल. मग त्याने काय केलं रे, ती भाकर घेतली तोंडामध्ये, भाकर तोंडामध्ये घेतली. आणि भाकर घेऊन तो काय करू लागला, आता आनंद झाला, तो पळू लागला. थोडं जोरात चालूया आपण. भाकर घेऊन तो काय करू लागला, असं जोरात पळू लागला. पळत पळत कुठं आला रे तो? नदीजवळ आला. आणि नदीजवळ आल्यावर काय झालं, नदीवर पूल होता. त्या पुलावरून तो काय करू लागला, चालू लागला. चाला बरं, सगळेजण चाला, खूप छान चालतात बरं तुम्ही, चाला बरं. तो पुलावरून काय करू लागला, चालू लागला. आणि पुलावरून जात असताना त्याने काय केलं, खाली नदीच्या पाण्यात डोकावून पाहिलं. त्याला काय दिसलं बरे? पाण्यात दुसरा कुत्रा दिसला. त्याच्याही तोंडात भाकर होती. त्याला खूप आनंद झाला. आता आपल्या तोंडातली एक भाकर आणि पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातली एक भाकर, आता किती भाकरी होतील आपल्याकडं? दोन भाकरी होतील. मग ह्या दोन भाकरी खाऊन आपलं पोट भरेल, खूप मजा येईल. मग त्याने काय केलं, त्या पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातली भाकर हिसकावून घेण्यासाठी तो भुंकला. भू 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 भू. करा बरं कृती. कुत्र कसं भुकत? भू भू भू. आणि मग काय झालं पुढे? काय झालं पुढे? त्याच्या तोंडातली भाकर पाण्यात पडली. पाण्यात कुत्रा होता का? नाही. मग त्याला आणखी एक भाकर घेण्याच्या प्रयत्नात तो असताना त्याच्या जवळची भाकर त्याने गमावली. आता लक्ष द्या, आता सर्वजण खाली बसा बरं, आपण याच्यावर चर्चा करणार आहे थोडी. खाली बसा सर्वजण. खूप छान कृती केली तुम्ही आणि अशी कृती करून तुम्ही ही गोष्ट तुमच्या मित्राला, भाऊ बहिणीला, आईला, वडिलांना, आजीला, आजोबांना, इतरांना सांगायची ही गोष्ट. कोण कोण सांगेन? वरबोट करा. कोण कोण सांगेन?
खूप छान, तुम्ही सगळेजण ही गोष्ट सांगणार आहात. आता या गोष्टीतून आता माझ्याशी मी तुमच्याशी चर्चा करणार आहे, कारण चित्राद्वारे गोष्ट पाहिली आपण, कृती करून पण गोष्ट पाहिली. आता थोडी चर्चा करूया आपण या गोष्टीवर. हम्म करूया ना? बर, आता मला सांगा, आपण लोभीपणा करावा की नाही करावा? लोभीपणा म्हणजे हावरटपणा. हावरटपणा म्हणजे काय? सगळं मला पाहिजे. भामटान शाळा, एका मुलाकडे माईक द्या बरं. जीवनामध्ये वागत असताना आपण लोभीपणा करायचा का, हो किंवा नाही, सांगा बरं. आता याच्या ह्या गोष्टीवर चर्चा करणार. गोष्ट नुसती आनंद घ्यायचा असं नाही, तर गोष्टीतून आपण काही बोध घेणार आहोत आणि जीवनामध्ये तसं परिवर्तन करून जीवन जगणार आहोत. मला सांगा, आपण लोभीपणा करायचा की नाही करायचा?
नाही करायचा.
अरे वा, शाबास, नाही करायचा.
नाही.
नाही, आवडलं मला, खूप छान उत्तर दिलं. लोभीपणा करायचा नाही आहे, त्याच्यामध्ये काय करायचं आपण? समाधानी राहायचं. मला जे मिळाले ना त्याच्यामध्ये मी समाधानी राहीन. नाही तर मग काय करतो आपण, माझं ते माझं आणि दुसऱ्याचं तेही माझं. दुसऱ्याचं हिसकावून घ्यायचं का नाही घ्यायचं? काय झालं कुत्र्याला? कुत्र्याला काय झालं? एक मिळालं होतं ना, एक भाकर मिळाली होती, त्याने समाधानी राहायला पाहिजे होतं की नाही? समाधानी राहायला पाहिजे होतं, तो राहिला नाही. त्यामुळे काय झालं, त्याच्या जवळचं होतं ते पण गेलं, म्हणजे एक भाकर गेली, त्याचं नुकसान झालं. जर आपण लोभीपणा केला तर आपलं काय होतं मित्रांनो? नुकसान होतं. म्हणून जीवनामध्ये आपण लोभीपणा करू नये, अति हाव करू नये, हावरटपणा कधी करू नये. आता ही गोष्ट तुम्ही इतरांना सांगा, तुमच्या जे जे परिचयाचे असतील त्यांना सांगा की जीवनामध्ये आता आपण वागत असताना काय केलं पाहिजे. तुम्ही म्हणता सर दुसऱ्याचं काही घेऊ नये, हं? दुसऱ्याचं मग समजा एखादा जर आपल्याला द्यायला लागला, समजा तुमच्या वर्गामध्ये एखाद्याचा डबा विसरलेला आहे, मग त्याला जेवायचं साठी दुपारी आता डबा नाही, त्याचा डबा घरी विसरलेला आहे, हं? मग तुम्ही काय करणार? सो खुशीने त्याला देणार की नाही? ज्या ज्याचा डबा घरी राहिला त्यांनी दुसऱ्याचा घ्यायचा का? नाही. मग आपण काय करायचं, त्याला आपल्या डब्यामध्ये जेव घालायचं. म्हणजे दुसऱ्याने जर दिला आपल्याला स्वखुशीनं तर आपण ते घ्यायचं. परंतु लोभीपणा म्हणजे काय की दुसऱ्याचं जबरदस्तीने घेऊ नये, लोभीपणा कधी करू नये, अति हाव कधी करू नये. त्यामुळं आपलं काय होतं, नुकसान होतं. आणि जीवन जगत असताना आपण चांगले गुण घेतले पाहिजेत, त्यामुळं आपल्या जीवनाचं सुद्धा चांगलं होतं. कोण कोण चांगले गुण घेणार?
फॉरवर्ड करा. कोण कोण चांगलं वागणार? मला हात वर करून दाखवा. सगळ्या शाळेच्या मुलांनी हात वर करा. तुम्ही चांगलं वागणार ना? लोभीपणा करणार नाही? अरे वा, खूप छान. मला आनंद झाला या गोष्टीचा की ही गोष्ट तुम्हाला समजली, तुम्ही माझ्याबरोबर कृतीयुक्त अभिनय केला. आता मित्रांनो, हीच गोष्ट तुम्ही तुमच्या जे जे परिचयाचे असतील त्या सर्वांना ही गोष्ट सांगा आणि त्यामुळे काय होईल, त्यांच्याही जीवनामध्ये बदल होईल आणि त्यांच्याकडून पण काही गोष्टी ऐका. त्यांच्याकडे आजी आजोबांकडे काही गोष्टी असतात, त्या गोष्टी तुम्ही ऐका, त्याही गोष्टीतून तुम्हाला काहीतरी घेता येईल. तर असंच आपण शिकत राहू या गोष्टीतून आणि आपल्या जीवनामध्ये चांगला बदल करूया. धन्यवाद.